बदलापूरच्या शाळेत घडलेल्या अल्पवयीन चिमुकलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील सह आरोपीला भाजपने स्वीकृत नगरसेवक पद दिल्याने शहरात संतापाची लाट उसळली. अत्याचार प्रकरणात तुषार आपटे यांच्यावर सह आरोपी म्हणून पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्यांना या प्रकरणात तब्बल 40 दिवसांनंतर अटक देखील झाली होती. मात्र बदलापूर नगरपालिकेत भाजपकडून स्वीकृत नगरसेवकपदी आपटेची नियुक्ती झाल्याने भाजपवर राज्यभरात टीकेची झोड उठली. भाजपच्या या निर्णयामुळे केवळ बदलापूरच नव्हे तर राज्यभरात खळबळ माजली. अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे हा पोलिसांच्या तथाकथित एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला होता. तर अत्याचाराची माहिती दडपण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या दोन्ही आरोपींचा शोध पोलिसांना लागत नव्हता. अखेर 40 दिवसानंतर या दोघांनाही अटक करण्यात आली होती. इतक्या गंभीर प्रकरणातील आरोपीला भाजपने स्वीकृत नगरसेवक पद दिल्याने राज्यभरात संतापाची लाट उसळली. अखेर वाढता विरोध पाहता तुषार आपटे यांना स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा द्यावा लागला. मात्र भाजपने कुळगाव बदलापूर नगरपालिकेत त्यांना स्वीकृत नगरसेवक पद दिल्याने सर्वत्र संताप उसळला होता. अखेर त्यांच्या राजीनाम्यानंतर हे प्रकरण आता शांत झालंय.
काल काल जेव्हा ही घटना घडली, खरं पाहायला गेलं तर ही खूप आम्हाला अनपेक्षित होतं. आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं की असं काही झालेलं आहे म्हणून. पण हे झाल्यानंतर आपल्या माध्यमातून म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता जी आहे त्या पत्रकारांकडनं ह्या भूमिकेवर आवाज उठवला गेला आणि आज खरं पाहायला गेलं तर त्यांनी राजीनामा जो आहे तो दिलेला आहे. आणि मी पुन्हा म्हणेन की राजकारणाचं जर गुन्हेगारीकरण थांबवायचं असेल तर अशा प्रवृत्तींना वेळीच आळा घालणं फार गरजेचं आहे.